पुन्हा गाडी तुमची काय?
चालेल ते.
ए मावशी, कशाला पैसे घेता रे? हा, आमच्या पाठीशी व्याप करताय हा? काय आता सांगून गेलो ना.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो, हे ramwadi आहे, ramwadi पेण.
काय कशाला घेताय?
इथं प्रत्येक लेडीजकडनं आहे ना 5-5 रुपये घेतले जातात वॉशरूमसाठी.
के लिए इतना घान भी हम लोग साफ करते हैं, हम कंप्लेन करते हैं।
हे बघा, आणि हे लिगली
मैडम आई है, मैडम बोल रहे हैं कि जो सर सफाई करते हैं संडास के लिए पैसा चाहिए,
लघवीचे पैसे घेतात तुम्ही?
लघवी के लिए 3 रुपए 2 रुपए देता है तो 2 रुपए 2-3 रुपए नहीं
देता नाहीये तुम्ही. मी आता त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलंय 5-5 रुपये मागितलेत. 2 वेळा मी कंप्लेंट केलेली इथे. मागच्या वेळी पण मी प्रवासाला आलेलो ramwadi, तेव्हा पण बघितले प्रत्येक लेडीजकडनं 5 रुपये घेतलेले होते. कंट्रोलरला मी तक्रार केली, त्यांनी पण सांगितलं की पैसे नाही घेत. पुन्हा आज मी आलो, त्यांनी आता पण तुम्ही 5-5 रुपये घेतले. मी त्यांना कंप्लेंट केली ह्यांना, हे तुमच्यासमोर पुन्हा आले, त्यांनी सांगितलं बाबा पैसे नाही घ्यायचे, आम्ही गाडीतनं नाही जाणार. तर लगेच मागणं 2-3 लेडीज आले, मी त्यांना विचारलं पैसे घेतो तर हो 5-5 रुपये घेत आहेत. म्हणजे सरळ सरळ.
तुम्ही कुठला पैसे घेताय हा?
आज होलीचा दिवस आहे, रविवार आहे, गाड्या भरपूर भरलेल्या असतात, तर प्रत्येक कितीतरी लेडीज असं उतरत असतील ना, तर तुम्ही प्रत्येकाकडनं पैसे घेता, म्हणजे दिवसाला तुमची कमाई किती आहे? जर लिगल असेल बाबा इथं तर बोर्ड लावा.
तो हम लोग भी तो मेहनत करते हैं, हम लोग भी घान साफ करते हैं ना, ये कचरा साफ करते हैं।
हां, मग हे तुमचं हे बरोबर आहे, हे जर उत्तर
हम लोग का कोई पगार है, हम लोग सर सफाई करते हैं वही पैसा लेते हैं ना। हाँ?
मग इथे नियम आहे का जर बाबा लगेच
मैडम आए, मैडम को बोले हम लोग सर सफाई करते हैं, इतना घान काम करेगा कोई भी पैसा लेगा, कोई भी एक घान काम करेगा ऐसा तो बिना पेट बांध के काम नहीं करे।
ठीक आहे,
दो पैसे बच्चों के लेके हम लोग काम करते हैं, पेट बांध के तो हम लोग काम नहीं करेंगे।
मला तो इश्यू नाही आहे की पैसे घेणे.
मैडम को बोला कि हम लोग बोलेंगे पेट बांध के 5 रुपए चाहिए,
कुठले मॅडमने सांगितले पैसे घ्यायला?
ए तुमचा कोण आहे? तुमचा मुकादम कोण आहे? शेठ, तुमचा शेठ कोण आहे?
पेट बांध के
देखो सेठ से बात कराता हूँ, सेठ से बात करा, बात करा रहा हूँ सेठ से।
हा, मग त्याच्याशी बोल ना.
पेट बांध के तो हम लोग काम नहीं ना करेंगे।
24 मार्च आहे, आज रविवारचा दिवस आहे, मी हा व्हिडिओ शूट करतोय. मागच्या वेळी पण नाथजल पाणीवरून इश्यू झालेला होता. 20 रुपयाची बॉटल, 15 रुपयाची बॉटल 20 रुपयाला विकत होते, त्याच्यावरून कंप्लीट झाले. आणि हा फक्त ramwadi आगारचा प्रश्न नाही आहे, बऱ्याच ठिकाणी असा इश्यू चालू आहे की जिथे लघवीला जायचं तिथे पैसे घेता आणि काय बोलता जातं, आम्ही हे स्वच्छ करतो, क्लीन करतो, आणि प्रत्येक लेडीच्या मागे 5 रुपये घेता तुम्ही.
ठीक है, जाओ, नहीं लेगा
नाही, आता तुम्ही बोलता अभिसे नाही, ही माझी तिसरी कंप्लेंट आहे, पण शेवटी बोललो आज मी व्हिडिओज करतो.
नहीं, हम लोग पॉकेट कर देते हैं पूरा, हम लोग का पेट भरेंगे नहीं तो काहे के लिए हम लोग इतना घान साफ करके नहीं रहेंगे।
देखिए, आपको यहाँ पे किसने रखा काम को, आपको किसने रखा है ये बताइए, को किसने रखा?
नहीं नहीं, हमको रखते हैं वो, हमको पैसा नहीं देते हैं वो। इधर से
तो आप फ्री में क्यों काम कर रहे हो? किसने रखा है आपको?
हम लोग का जो सर सफाई करते हैं तो हम लोग पैसे लेते हैं।
रखा किसने है? एसटीतनं कोणी ठेवलंय ना, तुम्हाला आयडिया आहे?
तुम्हाला कोणी ठेवलं? मुकादम तुमचा शेठ कोण आहे?
सेठ के नंबर दे रहा हूँ ना।
हा, मग ते पैसे देत नाही तुम्हाला शेठ? शेठ पैसे देतोय की नाही तुम्हाला?
दिवसाला कमीत कमी इथं 200-300 गाड्या सुटतात. 10 लेडीज जरी आल्या वॉशरूमला किती रुपये होत असतील याचा अंदाज लावला काय?
नहीं, लवली का पैसा नहीं लेगा अभी।
2 रुपए।
अभी नाही लगे. आता तुम्ही असं बोलताय, मी 10 मिनिटापूर्वी गेलो तर पैसे घेतले होते.
आणि काही जणांकडे जर पैसे नसेल तर मग तुम्ही बाहेर ठेवणार.
अहो, त्या बाई माणसांना तुम्ही विचारा, बाबा तुम्ही लघवी करताय काय आणखीन संडास वगैरे करतायत?
संडास के लिए पैसा लेगा नहीं.
नाही, त्याचा असेल जे नियम असेल, आम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाही.
हा.
5 रुपये लघवीचे कंपल्सरी आहे हे आणि प्रत्येक बस स्टॉपवर आहे आणि महाराष्ट्राच्या हे प्रत्येक बस स्टॉपला असंच चालू आहे. आणि वाहतूक नियंत्रणाचं त्यांना काय आयडियाच नाही आहे की बाबा घेतात की नाही घेत. ते मागच्या वेळी बोलले नाही घेत आम्ही असं काही पैसे. मी त्यांना इथं घेऊन आलो तर घ्यायला लागलेले होते.
ना भी देते हैं तो हम लोग जाने देते हैं. बूढ़ा वो मौसी है, उनसे भी पैसे नहीं लेते हैं हम लोग.
लेते नाही? अरे म्हणजे काय उपकार केल्यासारखं आहे का लेते नाही म्हणजे? बाबा हे गव्हर्नमेंटचं आहे, बाबा हे कोण खाजगी कॉन्ट्रॅक्टरचं असेल तर ठीक आहे.
कोई कहते हैं कि गवर्नमेंट से हम नहीं लेते हैं, छोड़ देते हैं पैसा.
तुम्हाला आपको जिसने भी रखा है ना, वो आपको फुकट में रखा है क्या? पेमेंट देता है ना? देने के बाद बोलता है ना कि ये ये काम है, ये ये काम है, या ऐसा है क्या?
पेमेंट नहीं, जो काम करते हैं वो काम करते हैं.
ठीक आहे, मी हा व्हिडिओ मी वाहतूक नियंत्रण.